नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. आपल्या निवडणूक आयोगाला काय झाले आहे त्याचा कार्यकलाप पाहता या निवडणूक आयोगाला कोणता धडा शिकवावा हेच समजेनासे झाले आहे. पहिल्या टप्प्याचे मतदान एकोणवीस मार्च रोजी संपन्न झाले. त्या मतदानाच्या टक्केवारीचे आकडे तब्बल अकरा दिवसानंतर निवडणूक आयोगाने जाहीर केले. त्यातही घोळ असा आहे की कोणत्या मतदारसंघात किती मते पडली याचा उल्लेखच नाही. केवळ अमुक इतके टक्के मतदान झाले असे निवडणूक आयोगाने सांगितले. आपल्या भारताच्या निवडणुकीच्या इतिहासात जेव्हापासून कम्प्युटर आणि मोबाईल युग सुरू झाले तेव्हापासून जास्तीत जास्त चोवीस तासात संपूर्ण माहिती दाखवली गेली. यावेळी प्रत्यक्षात दिसणारा घोळ आणि निवडणूक आयोगाच्या तक्रारीच्या नावाने अंघोळ असे दिसून आल्यामुळे हा निवडणूक आयोग आहे की घोळात घोळ आहे तेच समजेनासे झाले आहे. निवडणूक आयोगाच्या अशा घोळामुळे विनाकारण सरकारची बदनामी होते हे सुद्धा आयोगातील अधिकाऱ्यांना कळत नाही का? तीन तीन निवडणूक आयुक्त आहेत, हजारो कर्मचारी आणि वेगवेगळे विभाग निवडणूक आयोगामध्ये कार्यरत असतात. निवडणूक आयोगाने आदेश दिल्यावर प्रत्येक मतदारसंघात किती मते पडली याची माहिती उशिरात उशिरा बारा तासात मिळते. मतदान झाल्यावर किती मते पडली याची नोंद एका विशिष्ट फॉर्म मध्ये घेण्यात येते आणि त्यावर निवडणुकीत उभ्या असलेल्या उमेदवाराची स्वाक्षरी घेतली जाते. म्हणजे एका मतदान केंद्रावर किती मते पडली त्याचा हिशोब झाल्याशिवाय आणि मशीन स्ट्रॉंग रूम मध्ये बंद केल्याशिवाय संबंधित निवडणूक अधिकाऱ्याला घरी जाता येत नाही. याचा अर्थ जे निवडणूक आयोगाचे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे मतदान केंद्र निहाय असलेली सर्व माहिती क्षणार्धात निवडणूक आयोगापर्यंत पोहोचू शकते. ही माहिती त्या त्या मतदारसंघाच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्याकडे सुद्धा जास्तीत जास्त दुसऱ्या दिवशी पोहोचू शकते. आपण असे समजू त्या त्या मतदारसंघातील अधिकारी गणितात कच्चे आहेत, त्यांना बेरीज वजाबाकी समजत नसावी, तरी त्यांच्या हाताखाली काम करणारे निम्नस्तरीय कर्मचारी किंवा कम्प्युटरवर सर्व माहिती घेणारे जे कोणी असतील त्यांना फक्त कोणते बटन दाबायचे हे माहित असले की सर्व बेरीज किती झाली हे सहज कळू शकते. ज्या काळात इतक्या सोयी आणि साधने उपलब्ध नव्हती त्या काळातही कधीच इतका उशीर झाला नाही. मग आत्ताच्या निवडणूक आयोगाने इतके दिवस लावण्याची गरज काय, हा साधा प्रश्न काही लोक विचारू शकतात. पण आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्या या निवडणूक आयोगाने कोणत्याही प्रश्नाचे उत्तर द्यायचेच नाही हे ठरवलेले आहे. असे प्रश्न विचारणे म्हणजे भिंतीवर डोके आपटण्यासारखे आहे. आपल्या देशातील तथाकथित बड्या बड्या वाहिन्यांचे क्षुद्र पत्रकार या क्षुद्र गोष्टींची चर्चाच करीत नाही. त्या बिचारांना हे ठाऊक आहे, जसे आपण क्षुद्र आहोत तसाच हा निवडणूक आयोगही क्षुद्र आहे. अशा घोळामुळे आपल्या देशातील सर्व साधन संपन्न अधिकाऱ्यांची बदनामी होते आणि त्यामुळे सरकारचीही बदनामी होते. विनाकारण नसल्या चौकशा सुरू होतात, नको त्या गोष्टींचे चर्चित वर्णन होते. हे सर्व निवडणूक आयुक्तांना कळत नाही का? कदाचित या प्रकरणी आपले निवडणूक घोषित करणारे निवडणूक आयुक्त आपल्या शेरोशायरीने प्रश्न विचारणाऱ्यास गप्पही करू शकतील.
निवडणूक आयोगाच्या निवडणुकीची घोषणा करताना शेरोशायरी करणारा पहिला निवडणूक आयुक्त आपल्या देशाने हल्लीच पाहिलाय. आपल्या देशात रेल्वे गाड्या आठ आठ दहा दहा तास उशिरा चालतात, त्याबद्दल कोणी बोंबा मारत नाही, कारण लोकांना या प्रकाराची सवय झालेली असते. आपल्या आयोगालाही असे वाटते की जनतेला अशा उशिराची सवय झाली पाहिजे. विनाकारण चौकशा करणाऱ्या दीड शहाण्या लोकांची अशा चर्चेवर मत व्यक्त करण्याची गरजच काय? आम्ही सार्वभौम आहोत. सर्वोच्च न्यायालयानेही असे म्हटले आहे की आम्ही त्यांच्या कारभारात हस्तक्षेप करणार नाही, म्हणजे त्यांच्या कोणत्याही कृतीवर कोणालाही बोट ठेवता येणार नाही. हे आपल्यासारख्या सर्व बोटचेप्यांना ठाऊक आहे. यापुढे किती टक्के मतदान झाले, कुठे किती मते पडली हे लोकांना निवडणुकीच्या निकाला दिवशी कळणारच असते. मग एवढी लगीनघाई करण्याची गरज काय, असेही निवडणूक आयोगातील अधिकाऱ्यांना वाटत असावे. त्यांच्या निवडणुकीच्या घाईगर्दीत फारशी गडबड होऊ नये म्हणून आपल्या निवडणूक आयुक्तांनी टप्प्याटप्प्याने मतदान घेताना सात ते दहा दिवसांचा अवधी घेतलेला आहे. म्हणजे सगळा कारभार मोकळा ढाकळा आहे. एखाद्या पॅसेंजर गाडीप्रमाणे आपली वाटचाल सुरू आहे. लोकांनी उगाच बुलेट ट्रेन सारखे प्रश्न विचारू नये अशीच निवडणूक आयोगाची धारणा असेल. ते काही असले तरी अधीर लोकांना धीर धरायला भाग पाडणारे आपले निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयोग धन्यवादास पात्र आहे असे आमचे मत आहे. लोकांनी कितीही बोंबा मारल्या तरी निवडणूक आयोगाने आपले काम अशाच गतीने चालू ठेवावे, आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. भारतात लोकशाही आहे, त्याचप्रमाणे निवडणूक आयोगातही लोकशाही आहे हे त्यांनी जाहीर करून टाकावे. निवडणूक आयोगाचा विजय असो असे घोषित करून आम्ही आपल्या निवडणूक आयोग पुराणाला पूर्णविराम देतो. भारतीय लोकशाहीचा विजय असो. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरी खरीमध्ये. बघत राहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा महासागर. नमस्कार.